मित्रांनो, Sai marathi ह्या चॅनलमध्ये तुमचे अगदी मनपूर्वक स्वागत आहे. lagnachi bedi या मालिकेच्या आजच्या भागामध्ये ही कृष्णा थोडीशी विचार करताना या राघवला दिसते. त्यावर राघव बोलतो की कसला विचार करतेस ग, आपल्या लग्नाचा करतेस का? त्यावर आता ही कृष्णा बोलते की तुला एकदा सांगितलं ना की मला तुझ्याशी लग्न करायचं नाही आहे, मला माझ्या सल्लूशी लग्न करायचं आहे, असे कृष्णा राघवला बोलते. त्यावर राघव बोलतो की काय कमी आहे ग माझ्यामध्ये? त्यानंतर आता हा राघव या कृष्णाला आपल्याजवळ घेतो आणि बोलतो की काय ग, मी नाही तुझा सलमान खान होऊ शकत का? मी स्मार्ट नाही का दिसायला? असे म्हणत आता हा राघव आपल्या खिशातून एक गॉगल काढतो आणि डोळ्याला लावतो आणि बोलतो की बघ बरं मी आता कसा सलमान खान दिसतो तो. तेव्हा मात्र मधू ही खिडकीमधून सर्व काही बघत असते. त्यानंतर आता हा राघव तो डोळ्याचा गॉगल काढतो आणि आपल्या पाठीमागच्या शर्टच्या कॉलरमध्ये ठेवतो आणि थोडासा डान्स करू लागतो. तर मधू हे सर्व काही बघत असते. त्यानंतर ही कृष्णा बोलते की लंबू, तुझं काय चाललंय नेमकं हे? त्यानंतर आता हा राघव खूपच असा डान्स करत असतो तेव्हा ही कृष्णा हसते. त्यानंतर आता राघवसुद्धा खूप खुश होतो. तर आता ही कृष्णा बोलते की का रे, तू मला का हसवतोस रे लंबू? त्यानंतर इकडे ही कृष्णा बोलते की मी खूप सिरियसलीमध्ये होते आणि तू लंबू हे काय करतो? त्यावर आता राघव बोलतो की हे बघ, मला तुला काही प्रश्न विचारायचे आहे सिरियसमध्येच. तू मला ते लॉक्स का मागितले, कशाला लागतात तुला ते लॉक्स? असे पण राघव या कृष्णाला विचारतो. आता ही काकू छान साडी घालून तयार होते. तेवढ्यामध्ये शकुंतला काकूला आवाज देते. तर काकू बोलते की आले आले. त्यामध्ये काकू दरवाजा उघडायला जाते, परंतु बाहेरून दरवाजाला कडी लावलेली असते. तर काकू आवाज देते की कुणी आहे का बाहेर? इकडे आता ही अन्वीसुद्धा छान तयार होते आणि दरवाजा उघडायला जाते. तर अन्वीच्या दरवाजाला सुद्धा कडीच लावलेली असते. हा सर्व सिंधूचा प्लॅनिंग असतो. आता ही अन्वीसुद्धा खूप मोठमोठ्याने दार उघडण्यासाठी आवाज देत असते. तेवढ्यामध्ये इकडे आता ही सिंधू सर्वांसमोर येऊन बसते. तर आता शकुंतला बोलते की नेमकं काय चाललंय, ही पूजा होणार की नाही? तेवढ्यामध्ये आता ही सिंधू आपल्या तोंडामध्ये दोन बोटे घालीत खूप मोठ्याने शिट्टी वाजवते. त्यानंतर राघव, रत्नाकर हे सर्वजण आपल्या हातामध्ये ताट घेऊन या पूजेच्या ठिकाणी येतात. आता या राघवच्या रत्नाकरच्या हातामध्ये पूजेचे ताट असतात. तेव्हा शकुंतला ही त्यांच्याकडे बघते. त्यानंतर इकडे राघवने काकूला, अन्वीला, ऋतुजा, रेश्माला सर्वजणांना कसे लॉक केलेले असते हे सर्व दाखवतात. तर आता हा राघव बोलतो की आजपर्यंत राघव रत्नपारखीने फक्त गुन्हेगारांनाच लॉकअपमध्ये लॉक केले होते, परंतु आज तर चक्क घरातल्यांना सुद्धा लॉक केले आहे, असे राघव आपल्या मनाशी बोलतो. या राघवच्या आणि रत्नाकरच्या हातामध्ये ताट बघून हे गुरुजी या शकुंतलावर खूप भडकतात आणि बोलतात की काय तमाशा चाललाय हा. तर आता ही कृष्णा बोलते की गुरुजी थोडंसं थंड घ्या, इतके काही भडकू नका, असे पण ही सिंधू आता या गुरुजींना बोलते. ही कृष्णा आता या गुरुजींसमोर जाते आणि या शकुंतलाला बोलते की कसली पूजा आहे ही पुत्र प्राप्तीची ना, मग आता ही पूजा सुद्धा घरातली सर्व पुत्रच करणार, असे पण कृष्णा सर्वांसमोर काकूला बोलते. नंतर इकडे आता हे गुरुजी या शकुंतला समोर या सिंधूला बोलतात की तुम्ही माझा हा अपमान जो करताय ना तो खूप वाईट करताय, बघा मग त्याची कशी फळे भेटतील तुम्हाला, असे पण हे गुरुजी बोलतात. आणि शकुंतलाला बोलतात की अहो तुम्ही याच्यासाठी मला इथे बोलावलं का?
नंतर इकडे शकुंतला गुरुजींना बोलते की गुरुजी मला फक्त 2 मिनिट द्या, ह्या उद्धट मुलीचं काय करायचं ते मी माझं बघते. त्यानंतर शकुंतला कृष्णाला बोलते की तू आमचा नाद करू नको, आम्ही खूप वाईट आहेत. नंतर शकुंतला कृष्णाला बोलते की आत्ताच्या आत्ता सर्व बायकांना इथे बोलायचंय, नाहीतर आमच्या इतकं दुसरं कुणी वाईट नाहीये. त्यावर आता ही कृष्णा बोलते की मला धमकी देतेस का? नंतर आता ही कृष्णा बोलते की मला धमकी देऊ नको, तुला काय करायचं ते कर, पूजा करायची ना मग कर ना तू पूजा, असे पण आता ही कृष्णा या शकुंतलाला सर्वांसमोर बोलते. त्यानंतर आता या कृष्णाला बोलते की ह्या आमदारीन बाईला मी सांगितले होते की ही अवदासा मला पूजेच्या ठिकाणी नको म्हणून. शकुंतला या कृष्णाला बोलते की ही पूजा आमच्यासाठी खूप महत्त्वाची आहे, तुझी नजरसुद्धा आमच्या सुनेवर मी पडून देणार नाही, असे शकुंतला ही या कृष्णाला बोलते. आत्ताची आत्ता तू इथून निघायचं, असे पण ही शकुंतला ह्या कृष्णाला बोलते. त्यानंतर ही राजश्री तिथे येते. राजश्री बोलते की सिंधू ही कुठेही जाणार नाहीये. ही राजश्री बोलते की ती माझी सून आहे. तर शकुंतला बोलते की अहो ही तर तुमच्या मुलाला सोडून गेली आणि ही कसली तुमची सून, अशी कशी तुमची सून, असे पण आता ही शकुंतला या राजश्रीला बोलते. त्यानंतर इकडे आता ही कृष्णा या शकुंतलाला बोलते की ज्यावेळेस आपल्यासारख्या एका जीवाला जन्म देण्याचं सामर्थ्य फक्त एका वुमन्समध्ये असतं, लक्षात आहे का तुझ्या, असे पण शकुंतलाला ही कृष्णा बोलते. तुझ्या त्या वुमनच्या हातूनच झाली पाहिजे, असे पण आता ही कृष्णा या शकुंतलाला बोलते. समोर राघव उभा असतो. त्यानंतर इकडे आता ही कृष्णा बोलते की तुला नातू हवा आहे ना, मग ह्या घरामध्ये जेवढे काही जेंट्स आहे ना त्यांच्याच हातून ही पूजा होणार, असे पण आता ही कृष्णा या शकुंतलाला बोलते. त्यावर शकुंतला बोलते की तू खूपच बोललीस. तर आता ही कृष्णा बोलते की अजून तर मी काही बोलले नाहीये. पुजारी सुद्धा या कृष्णाकडे बघतात. हे कसं आहे माहीत आहे का तुझ्या सर्व आहेत ह्या उलट्या बोंबा, तुला अगं नातू हवं आहे आणि नातवाला जन्म देणारी बाई तुला नको आहे, हे कसं आहे तूच तुझ्या मनाला विचार. जगातील सर्वांनी जर असा हट्ट केला तर जगातील पूजा करायला एक तरी बाई शिल्लक राहील का, असे पण कृष्णा या शकुंतलाला बोलते. शकुंतलाला कृष्णा बोलते की अजूनपर्यंत काही माणसे अंड्यातून जन्माला येत नाहीये आणि ती अंडे जरी द्यायची ठरली तरी ती बाईलाच द्यावी लागतील, असे पण ही कृष्णा बोलते. त्यावर गुरुजी बोलतात की हे बघा शकुंतला बाई, जिथे आमच्या विद्येचा अपमान होतो तिथे आम्ही एक सेकंदसुद्धा थांबत नाहीये. तेव्हा शकुंतला या गुरुजींकडे बघते, लगेच या गुरुजींसमोर हात जोडते आणि बोलते की प्लीज गुरुजी जाऊ नका. त्यानंतर इकडे गुरुजी बोलतात की अहो आम्ही तुमच्या पूजेच्या मानाला मान देऊन इथे आलो होतो आणि आमचा इथे खूप मोठा अपमान होतोय, आम्ही इथे कशाला थांबू, असे गुरुजी या शकुंतलाला बोलतात. राघव या गुरुजींकडे बघतो. गुरुजी बोलतात की हे बघा, झाला तो अपमान खूप झालाय, त्यामुळे आजपासून आपले संबंध कायमचे संपले, असे पण गुरुजी या शकुंतलासमोर आपले दोन्ही हात वर करून सांगतात. तर शकुंतला या गुरुजींना थांबण्यासाठी खूप रिक्वेस्ट करत असते, परंतु गुरुजी काही ऐकायला तयार नसतात. ही शकुंतला अखेर या गुरुजींसमोर हात जोडते. त्यानंतर शकुंतला बोलते की आम्ही फक्त ही पूजा आमच्या नातवासाठी केलेली आहे, तुम्ही ह्या मूर्ख मुलीच्या नादी लागू नका, तिचं काही मनावर घेऊ नका.
त्यानंतर गुरुजी बोलतात की अहो, याचा विचार तर तुम्ही अगोदरच करायला होता. त्यानंतर आता इकडे राघव या शकुंतलाला शकुंतलाजी असं बोलतो आणि आता सर्व रूममध्ये जे काही बायका लॉक केलेले असतात त्या सर्वांना सोडवण्यासाठी राघव हा वरती जातो. नंतर शकुंतला बाहेरच्या सुद्धा 4-5 मुली घेऊन येतो आणि सर्व बायका असतात. पुजारी हे त्या मुलींकडेच बघत राहतात. घरातील सर्वजण सुद्धा त्या मुलींकडेच बघतात. त्यानंतर आता हा राघव या सर्वांसमोर बोलतो की गुरुजी, तुम्ही यांना ओळखतात का? तर गुरुजी काही बोलत नाही. सर्वजण या बायकांकडेच बघत राहतात. त्यानंतर राघव बोलतो की ह्या आहेत मीनाक्षी देवी, ह्या गुरुजींच्या धर्मपत्नी आहेत अशी ओळख आता राघव सर्वांना करून देतो. त्यानंतर गुरुजींना आता खूप मोठा धक्का बसतो. त्यानंतर राघव बोलतो की ह्या आहेत बाकीच्या गुरुजींच्या 3 मुली आणि त्या तिन्ही मुलींची नावे आता राघव सर्वांसमोर सांगतो. ते बघून आता गुरुजींना खूप मोठा धक्का बसतो. नंतर आता राघव बोलतो की शकुंतला, हे बघा, ह्या लाडक्या गुरुला तुमच्या तिन्ही मुलीच आहेत, त्यांना मुलगा नाही आहे असे पण राघव या आता शकुंतलाला सांगतो. ते ऐकून शकुंतलाला खूप मोठा धक्का बसतो. त्यानंतर आता हा राघव या शकुंतलाला बोलतो की हे बघा शकुंतलाजी, तुमच्या म्हणण्यानुसार गुरुजी हे खूप काही धार्मिक आहेत, मग मला सांगा की त्यांना सुद्धा एक पुत्र हवा असेलच ना, मग त्यांनी सुद्धा पुत्र प्राप्तीसाठी ही पूजा का केली नाही असे पण आता राघव सर्वांसमोर या शकुंतलाला विचारतो. शकुंतलाची बोलती पूर्णपणे बंद होते. आता ह्या शकुंतलाचा खूप मोठा अपमान झालेला असतो. तेव्हा राघव बोलतो की हे सर्व फक्त कृष्णामुळे शक्य झाले. त्यानंतर आता सर्वजण या कृष्णाच्या नावाने टाळ्या वाजवतात. तर मधू आपल्या मनाशी बोलते की हे सर्व कृष्णाच्या नावाने टाळ्या वाजवतात, परंतु शकुंतलाचा जो काही अपमान झाला आहे त्याचा कोणी विचार करेना. तर गुरुजी आता शकुंतलावर खूप भडकतात आणि बोलतात की शकुंतलाबाई, तुमचे नाटके बंद करा आता. तुम्हाला जर हा तमाशाच करायचा होता तर तुम्ही पूजेचा घाट घातलाच कशाला, असे पण गुरुजी आता सर्वांसमोर या शकुंतलाला बोलतात. तेव्हा कृष्णाही या गुरुजींकडे बघत राहते. नंतर गुरुजी या शकुंतलाला बोलतात की तुम्हीच आमच्या आश्रमामध्ये आल्या होत्या, तुम्हाला नातू हवा होता, त्यासाठीच तुम्ही ह्या पूजेचा घाट घातला, तुम्ही आमच्या पाया पडल्या आणि त्यामुळेच आम्ही इथे आलो होतो आणि इथे येऊन असा तमाशा करायचा होता का तुम्हाला, असे पण गुरुजी या शकुंतलावर भडकत बोलतात. पायसुद्धा ठेवू नका, एवढं झालं तरी तुम्ही इथे फक्त मूग गिळून उभे आहात, असे पण आता हे गुरुजी या शकुंतलाला बोलतात. आता ह्या गुरुजींचे हे बोलणे ऐकून शकुंतलाला खूप मोठा धक्का बसतो. नंतर आता हे गुरुजी बोलतात की चला रे. तर शकुंतला ह्या गुरुजींच्याच पाठीमागे मला माफ करा, मला माफ करा असे म्हणत असते. इकडे आता अन्वीच्या डोळ्यात पाणी येते. लगेच ही अन्वी लगेच या कृष्णाला जाऊन घट्ट मिठी मारते आणि बोलते की खरोखर कृष्णा, आज फक्त तुमच्यामुळे ही पूजा वाचली. नंतर आता ही कृष्णा या अन्वीला बोलते की अगं असं रडत बसायचं नाही तू, कारण तू जर असं रडत बसली ना तुझा बेबीसुद्धा रडका होईल. तुझा बेबी आपल्याला कसा पाहिजे, अगदी स्माइलिश खुश राहिला पाहिजे, असे पण आता ही कृष्णा या अन्वीला बोलते. तेव्हा मात्र अन्वीला सुद्धा खूप हसू येतं. तर आता इकडे काकू ह्या अन्वीकडे आणि कृष्णाकडे बघत राहते. त्यानंतर मित्रांनो उद्याच्या भागामध्ये राघव या कृष्णाला बोलतो की उद्या तू माझ्यासाठी न खाता दिवसभर उपवास करशील का? तर आता ही कृष्णा या राघवकडेच बघत राहते. दुसरीकडे मधू हे सर्व बोलणं ऐकते. मधू राघवला बोलते की मी करेल उद्या तुझ्यासाठी उपवास. तेव्हा मात्र राघव या मधूसमोरून उठून जातो. इकडे आता ही कृष्णा या मधुला बोलते की तू गोदा मावशीला मुलगी दत्तक देणार होती, त्याचं काय झालं? तेव्हा मात्र राजश्री ते बोलणे ऐकते. राजश्री लगेच या कृष्णाला विचारते की कुठली मुलगी दत्तक देणार होती? तेव्हा मात्र आता कृष्णा या राजश्रीकडे बघते, मधुसुद्धा या कृष्णाकडे बघते. तर मित्रांनो, आता पुढे काय काय घडणार हे बघण्यासाठी आपल्या Sai marathi ह्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा, लाईक करा आणि video बघितल्याबद्दल धन्यवाद.